Hello all, जो गेम आपण आत्ता बघणार आहोत तो एकोणीसशे पंचेचाळीस साली खेळला गेला होता. खेळणारे खेळाडू आहेत काळ्या बाजूला बार्नी विंकेलमन आणि पांढऱ्या बाजूच्या खेळाडूचं नाव उपलब्ध नाहीये. हा एक मिनिएचर म्हणजे कमी चालींचा डाव आहे आणि जो बघितल्यावर तुमच्या हे लक्षात येईल की उगाचच मोहरे मिळतात म्हणून मारायचे नसतात, तर बऱ्याच वेळा chess मध्ये पोझिशन खूप इम्पॉर्टंट असते. तर असं या डावात काय झालं होतं ते आपण बघू. डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली ई फोर, उत्तर आले E five, knight C three, knight F six, F four आणि एफ फोर म्हणजे चालींचा सिक्वेन्स बदलून किंग्स गॅम्बिट ओपनिंग केली गेलेली आहे, ज्याला काळ्या खेळाडूने उत्तर दिले डी फाईव्ह. काळ्या खेळाडूने किंग्स गॅम्बिट ऍक्सेप्ट केलं नाही, त्याने फोल्कबिअर काउंटर गॅम्बिट खेळलेला आहे. ज्यानंतर पुढची चाल होती F takes E five, knight takes E five, queen F three, knight C six, bishop B five, bishop C five आणि bishop सी फाईव्ह या चालीमागचं लॉजिक पांढरा राजा जो आहे तो किंग साईडला कॅसल करू नये हेच आहे. पुढची चाल होती knight टेक्स ई फोर. आता पांढऱ्या खेळाडूने घोडा एक्सचेंज केला, D takes E four, queen takes E four, castle. तर खरं तर या परिस्थितीमध्ये पांढऱ्या खेळाडूने आपले मोहरे डेव्हलप करायला हवे होते आणि काळ्या राजाचा डायगोनल ब्लॉक करून कॅसलिंग करायचा प्रयत्न करायला हवा होता. त्याची चाल होती knight ई टू. त्याने नॅचरल पद्धतीने म्हणजे एफ थ्री वर वगैरे घोडा डेव्हलप न करता ई टू घरावरती घोडा घेतलेला आहे आणि जे करून त्याने ई कॉलम ब्लॉक ठेवण्याचा प्रयत्न केलाय. या परिस्थितीत पुढची चाल होती rook ई एट. अपेक्षेप्रमाणे काळ्या खेळाडूने राजा समोरच्या कॉलममध्ये हत्ती आणलेला आहे. ज्यानंतर bishop takes C six, B takes C six, queen takes C six आणि queen टेक्स सी सिक्स ही एक अतिशय चुकीची चाल आहे, कारण ही चाल खेळल्यामुळे तुम्ही जर पाहिलं तर ई कॉलमवरचा प्यादा आता विदाऊट सपोर्ट आहे आणि काळ्या खेळाडूने त्याचा काळा हत्ती जो आता ए एट घरावर आहे तो अंडर अटॅक असूनही खेळलेली चाल होती rook टेक्स ई फाईव्ह. आणि ही एक ब्रिलियंट चाल आहे because तुम्ही इथं बघू शकता एक हत्ती अंडर अटॅक आहे, पण ह्या चालीचं महत्व तुमच्या लगेचच लक्षात येईल. पांढऱ्या खेळाडूला आता एक हत्ती मारायला मिळतोय म्हटल्याबरोबर त्याने queen टेक्स ए एट ही चाल खेळली, जी देखील चुकीची आहे. काळ्या खेळाडूची चाल होती rook takes E two check. तुम्ही जर बघितलं तर आता काळा खेळाडू आपला दुसरा हत्ती देखील सॅक्रिफाईस करायला तयार झालेला आहे. पण पांढऱ्या खेळाडूची चाल होती किंग डी वन. त्याची एक भीती, किंग डी वन खेळण्यामागची भीती ही होती की रुक टेक्स ई टू यानंतर समजा पांढऱ्या राजाने हत्ती मारला असता, पुढची चाल तुमच्या लक्षात आली असेलच, काळ्या खेळाडूने bishop जी फोर असा डिस्कवर्ड चेक दिला असता आणि आता पांढरा वजीर मारला जाईल. पांढऱ्या खेळाडूला आपला वजीर वाचवायचा होता म्हणून त्याने रुक टेक्स ई टू नंतर किंग डी वन ही चाल खेळली, पण ही देखील अतिशय चुकीची चाल आहे. यानंतर तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि काळ्या खेळाडूसाठी विनिंग मूव्ह शोधायचा प्रयत्न करा. रेडी? या परिस्थितीमध्ये काळ्या खेळाडूची विनिंग मूव्ह आहे bishop जी फोर. आणि का ते तुमच्या लक्षात आलं असेलच, bishop जी फोर या चालीनंतर आता वजीरही मिळतोय म्हटल्याबरोबर पांढऱ्या खेळाडूने queen takes D eight check ही चाल खेळली, जी अतिशय चुकीची होती. काळ्या खेळाडूची चाल होती rook ई एट आणि हा अशा प्रकारचा चेकमेट झालेला आहे. तुम्ही जर बघितलं तर डिस्कवर्ड चेक बसलेला आहे आणि त्याचबरोबर राजा ई कॉलम मध्ये येऊ शकत नाही कारण हत्तीने तो कव्हर केलाय. त्याचप्रमाणे वजीरही हत्ती मारू शकत नाही कारण पांढरा राजा अंडर अटॅक आहे. सो सगळे एकात एक एकात एक गुंतलेला असूनही या परिस्थितीमध्ये पांढरा राजा हा चेकमेट झालेला आहे. तर हा गेम बघून तुमच्या नक्की लक्षात आला असेल की उगाचच हत्ती मिळतोय किंवा उगाचच वजीर मिळतोय म्हणून हत्ती किंवा वजीर मारायचा नसतो आणि वजीर वाचवा जरूर वाचवावा, पण आपण गेम हरू इतक्या लेवलला जाऊन वजीर वाचवायचा नसतो. त्याचं कारण मी असं म्हणतो की समजा किंग टेक्स ई टू ही चाल खेळली असती, ज्यानंतर bishop जी फोर चेक ही चाल खेळली असती, तरी देखील पांढऱ्या खेळाडूकडे एक ऑप्शन होता, त्याने वजीर जो आहे तो मध्ये घेऊन काहीसा प्रयत्न करायला हवा होता. हे विनिंग व्हेरिएशनच आहे असं मुळीच नाही, पण स्टील हे व्हेरिएशन असं आहे की ज्याच्यामुळे डाव लांबू शकतो. Because तुम्ही जर आता पाहिलं तर एक तर उंट बाजूला न्यावा लागेल किंवा वजिराने चेक द्यावा लागेल, ज्यानंतर कदाचित पांढरा राजा आता पुन्हा एफ वन घरावरील. आणि आता जर तुम्ही पाहिलं तर काळा वजीर जरूर बी फाईव्ह वरून चेक देऊ शकतो, पण आता डिसायसिव्ह चेकमेट करण्याचा ऑप्शन पांढऱ्या खेळाडूकडे नाहीये. एकतर queen बी फाईव्ह चेक देऊ शकतो, हे होऊ शकतं, पण हे पण चुकीचं होईल कारण त्यानंतर वजीरमध्ये येऊ शकतो. सो ही मूव कम्प्लिटली चुकीची होईल. आता मटेरियल पांढऱ्या खेळाडूकडे जास्त आहे, तो डाव जिंकू शकतो. म्हणून किंग एफ वन नंतर वजीर मारला, प्यादाने उंट मारला. ज्यानंतर तुम्ही जर पाहिलं आता जर चेक दिला तर काळा रा-, सॉरी पांढरा राजा जो आहे तो पांढऱ्या घरामध्ये जाऊ शकतो किंवा प्यादामध्ये घेऊ शकतो. आता मात्र डाव जो आहे तो नक्की लांबू शकतो. पण हे व्हेरिएशन आपण जे बघितलं त्याच्यापेक्षा नक्कीच बेटर होतं. पांढरा खेळाडू हा डाव नक्की खेळू शकला असता, पण असं काही झालं नाही. पांढऱ्या खेळाडूने तिथेही वजीर वाचवण्याचा प्रयत्न केला आणि rook takes E two check नंतर किंग डी वन ही चाल खेळली. पण unfortunately bishop G four, queen takes D eight check, rook E eight checkmate हा अशा प्रकारे पांढऱ्या खेळाडूला डाव हरावा लागला. तर I hope तुम्हाला हा गेम आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.